त्यांना घर विकता, त्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे एवढं फक्त काळजी घ्या. पाहिजे हिंदूच असले पाहिजे. प्रत्येक ब्रोकरनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकार्याने की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंशीच करेन, अशी शपथ घेऊन इथून निघाला पाहिजे. घेणार का नाही शपथ? हात वरती करा आणि सांगा मला. हे सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही. ते भाईचारा विरा घाला त्यांच्या आपल्याला काय पडायचं नाही त्या भानगडीत.
तू मस्जिदमध्ये काय झक मारायला जात होता का? तू टोपी घालून मस्जिदमध्ये काय मुसलमान बांधवांचा हातपाय दाबण्याचं काम करत होता का? कशाला तिथं जात होता? तुझा फोटो तिथं नमाज पडत असताना हे तुझा फोटो आहे. अरे nitesh rane, मताची भीक मागून सत्तेवर येणारे अवलाद असल्या जातीवादी आमदाराला तात्काळ भाजप सरकारनं या महाराष्ट्रात नाही तर देशाच्या हद्दपार केलं पाहिजे. तुला सर्व धर्म समभाव मान्य नाही, मग काय तुला पाकिस्तानचा धर्म मान्य आहे का रे? महाराष्ट्रातला अठरा बारा तर बहुजन आणि मुसलमान समाज बांधव सुज्ञ आहे. ही nitesh rane तुझ्यासारख्या भुकणाऱ्या कुत्र्याला तुकडा टाकत नाही.
राणे यांनी अं, तेजस ठाकरे यांना एका लग्न समारंभाचा व्हिडिओ पाहून नाचा ठाकरे असं टीका केलेली आहे. तर काय तुमची प्रतिक्रिया एक श- शिवसैनिक म्हणून?
मुळामध्ये बिगर दाड्या मिशाच्या nitesh rane याला ठाकरे कुटुंबावर आणि तेजस साहेबांवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. nitesh rane, अरे बाबा, तुम्ही तुझं कुटुंब सहकुटुंब परिवार त्या अंबानीच्या अदानीच्या दरवाजात तुम्ही भीक मागत बसताय, त्यांच्या दरवाजामुळे तुम्ही येणं जाणं करून रस्ता पडलेला आहात, तुम्हाला हे बोलायचा अधिकार नाही. आणि तेजस साहेबावर तुझी टीका करतोय, मुळामध्ये तेजस साहेबाच्या नादाला बिलकुल लागू नका. तेजस ठाकरे साहेब हे बाळासाहेबांचा नातू आहे, विसरून जाता कामा नये. जर तेजस साहेबांनी नुसतं तुला खांद्यावर हात ठेवून जर दाबलं तर तू मातीत गाडला जाशील, तू सापडणार पण नाही. तुझी मिसिंग दाखल करावं लागेल, तू गायब झालेला लक्षात ठेव. तुझी भाजपच्या जीवावरची जी फडफड चालू आहे ना, ए nitesh rane, तुझी जी भाजपच्या जीवावरची फडफड चालू आहे ना, ती फडफड फक्त तीन महिन्यापुरते लक्षात ठेव. तुझी फडफड हीच आदित्य साहेब ठाकरे आणि तेजस साहेब ठाकरे तुझी पक उपसून काढून फेकून देतील. त्यावेळेस तुला तडपडावं लागेल, तडपडावं लागेल.
तुमचे तुम्ही असं म्हणताय की बिगर दाढी मुशाचं म्हणजे काय बिगर दाढी मुशाचं तुम्ही म्हटलं?
अहो, मुळामध्ये ज्या पद्धतीनं नाचा म्हणून हिनवलं गेलं साहेबांना, अरे नितेश राण्या, नाच्याला दाढी आणि मिशा नसती, लक्षात ठेव. तू दुसरा नाच्याच आहे, तू नाच्याची कॉपी आहे आणि तू भाजपच्या फडामध्ये नाच्याचं काम करतोय. तू नाच्याची जबाबदारी शंभर टक्के पार पाडणारा तू भाजपचा नाचा आहे. म्हणजे खरं तर सांगू का, तुझी उंची आहे का रे तेजस साहेब ठाकरे एवढे? अरे तू तेजस ठाकरे साहेबांच्या गुडघ्याला पण लागत नाही नित्या राण्या. तू जाताना जर धडकला तर तू बेशुद्ध पडशील. अरे त्यांची उंची कुठं, तुझी उंची कुठं? तू आता फक्त तुझं राहिले सुरलेलं दोन तीन महिने तू बघून घे. दोन तीन महिन्यामध्ये जर तुला काय करता आलं तर, नीट वागता आलं तर वाग. दोन तीन महिन्यानंतर या राज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची सत्ता येणार आहे. त्यावेळेस या राज्याचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल. त्यावेळेस तुझी भाजपच्या जीवावर भाजपनं तुकडे टाकून वाढलेली जी मस्ती आहे ती याचा मुडला सगळं उतरली जाईल.
नेहमी भाज शिवसेनेवर टीका करता करत असतात nitesh rane, तर काय प्रकरण म्हणजे कंटिन्यू तुमच्या लक्षात
आता ही काय नवीन आहे का राव? अहो त्या राणे कुटुंबाला उद्धव साहेबावरती, आदित्य साहेबावरती, तेजस साहेबावरती, ठाकरे कुटुंबावर बोलल्याशिवाय, टीका केल्याशिवाय भाजपवाले त्यांना तुकडा टाकत नाही की त्यांना पोटभर अन्न मिळणार नाही. भाजपनं बोली केलेली आहे, ज्या वेळेस भूक म्हणेल त्यावेळेस कुत्र्यासारखं भुकावं लागतं ह्यांना, म्हणून ते भुकतात, म्हणून ते टीका करतात. अन्यथा या लोकांना कुत्र देखील महाराष्ट्रात कुणी विचारणार नाही.
भाईचारा सोडून द्या, आता हिंदूंनी हिंदूंसोबत व्यवहार करावे, गणपतीच्या आरतीवेळी nitesh rane यांनी हिंदू समाजाला आवाहन केलं. यालाच उत्तर देताना sharad koli आक्रमक झाले. तुम्ही मुस्लीम समाजाचे हातपाय दाबण्यासाठी जात होता का, असं यावेळी sharad koli म्हणाले. nitesh rane यांचे मशिदीमधील जुने फोटो देखील त्यांनी दाखवले.